नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. एक ब्रेकिंग बातमी आहे. फलटण नगर परिषदेची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू असतानाच या रण अ, फलटणच्या नगर परिषदेच्या अनुषंगानं एक ब्रेकिंग बातमी आहे. आता फलटणची अ, नगर परिषदेची निवडणूक ही लांबणीवरती गेलेली आहे आणि ही निवडणूक आता नव्याने वीस डिसेंबर रोजी होणार आहे. अ, खरं तर अ, ती तीन डिसे दोन डिसेंबर रोजी ही निवडणूक संपन्न होणार होती, मात्र अ, ही निवडणूक आता अ, तब्बल अ, वीस तारखेवरती गेलेली आहे. वीस डिसेंबरला नि- निवडणूक संपन्न होणार आहे. यामुळे अ, जो प्रचार शिगेला पोचला होता हा प्रचार आता पूर्णपणे थांबणार आहे. पुन्हा ही प्रक्रिया आता सोमवार दिनांक चार डिसेंबरपासून नव्याने जिल्हाधिकारी जाहीर करणार आहेत. या ठिकाणी आता <clears throat> पुन्हा उमेदवारी अर्ज मात्र दाखल करता येणार नाहीत. अ, त्याचबरोबर अ, न नवीन अ, उमेदवारही बदलता येणार नाहीत. जे उमेदवार अ, सर्व अर्ज दाखल केलेले आहेत, ज्यांचे अर्ज वैध ठरलेले आहेत, म्हणजेच पूर्वीचे शहात्तर उमेदवार अधिक नगराध्यक्ष पदाचे दोन उमेदवार आणि जो उमेदवार अ, अवैध ठरवले होता आणि उच्च न्यायालयात गेलो होता त्या उमेदवाराचा अर्ज आता त्यालाच फक्त अधिकार राहणार आहे. अंतिम माघारी घ्यायची की नाही, बाकी कुणालाही माघारी घेता येणार नाहीये. फक्त अ, जो उमेदवार अ, कोर्टामध्ये गेला होता, उच्च न्यायालयामध्ये गेला होता, अर्थातच तो उमेदवार म्हणजेच राष्ट्रीय समाज पक्षाचा अ, जो नगराध्यक्षपदाचा उमेदवार होता संतोष बिचुकले याचा उमेदवार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अवैध ठरवला आणि यानंतर संतोष बिचुकले हे कोर्टामध्ये गेले. या कोर्टामध्ये ग- गेल्यानंतर त्यांना अ, न्यायालयामधून दाद देण्यात आली आणि अ, नुकतीच अ, काल म्हणजेच दिनांक अ, तीस अ, एकोणतीस अ, नोव्हेंबर रोजी ही निवडणूक थांबवण्याचे आदेश अ, र- उच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला दिले. राज्य निवडणूक आयोगाने याबाबतचे पत्र अ, काल रात्री उशिरा काढले आणि रात्री उशिरा हा निर्णय झाला. अ, त्यामुळे खरं तर जो प्रचार शिगेला पोहोचला होता तो पूर्णपणे थांबणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की अ, आता पुन्हा एकदा अ, या उमेदवारांना चांगल्याच उठाबशी काढावं लागणार आहेत, कारण तब्बल अठरा दिवस, आता अठरा ते एकोणीस दिवस आपल्या मतदारांना त्यांना सांभाळावं लागणार आहे. कारण अ, आतापर्यंत मोठ्या प्रमाणावरती उमेदवारांचा खर्च झाला होता, त्याचबरोबर प्रचार व मतदार मत मतदारांपर्यंत पोहोचले होते आणि साहजिकच आता पुन्हा एकदा या प्रचाराचे दिवस वाढले आहेत, त्यामुळं मतदारांना सांभाळताना या उमेदवारांना चांगलेच या ठिकाणी खरं तर नाकी नऊ येणार आहे. एक ट्विस्ट निर्माण झालेला आहे फलटणच्या राजकीय का निवडणुकीमध्ये. आतापर्यंत असं कधीही झालं नव्हतं, मात्र यावेळेस पहिल्यांदाच असा प्रकार घडला आहे. आता पाहिलं तर नव्याने जो राज्य निवडणूक आयोग असेल यांनी जो आदेश दिलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने चार डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी नव्याने या ठिकाणी अधिसूचना जारी करतील निवडणुकीच्या अनुषंगाने. दहा डिसेंबर रोजी या ठिकाणी अंतिम माघारीचा दिवस असेल आणि त्यामध्ये फक्त इतर कोणालाही माघारी घेता येणार नाही. म्हणजेच पूर्वीचे जे काही अर्ज आहेत, पूर्वीचे जे अर्ज आहेत शहात्तर अर्ज नगरसेवकांसाठी आणि नगराध्यक्षपदासाठीचे दोन अर्ज, यामधील कुणालाही माघारी घेता येणार नाही. दुसरी गोष्ट, जे उमेदवार उच्च न्यायालयात गेले होते म्हणजेच संतोष बिचुकले यांना फक्त माघारी घेणे किंवा नाही घेणे एवढाच अधिकार त्यांना असणार आहे. त्यामुळे दहा डिसेंबर रोजी अंतिम माघारी असणार आहे आणि अकरा डिसेंबर रोजी चिन्ह वाटप असणार आहे. अकरा डिसेंबरला चिन्ह वाटप झाल्यानंतर <clears throat> या ठिकाणी प्र <clears throat> प्रचाराला <clears throat> सुरुवात सुरुवात होणार आहे पुन्हा एकदा आणि तो प्रचार दिनांक एकोणीस अठरा डिसेंबरपर्यंत चालणार आहे. वीस डिसेंबरला या ठिकाणी निवडणूक संपन्न होणार आहे. वीस डिसेंबरला निवडणूक झाल्यानंतर एकवीस डिसेंबरला या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. खरं तर यामुळे आता एकतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नुकतीच दोन दिवसापूर्वी सभा झाली होती, जी शिवसेना आणि त्यांच्या मित्रपक्षांसाठी, आणि आता उत्सुकता लागून राहिली होती ती महायुतीचे दिग्गज नेते कोण येणार सभेला याकडे लक्ष लागून राहिलं होतं. आता मात्र यानंतर मोठं ट्विस्ट निर्माण झालेलं आहे आणि यामुळे फलटण फलटणच्या जोडीलाच एक महाबळेश्वर नगर परिषद आहे, त्या नगर परिषदेची हीच परिस्थिती आहे. या दोन्हीही निवडणुकीचा जो काही काही उमेदवार हे उच्च न्यायालयात गेले होते, उच्च न्यायालयाने त्यांना दाद दिलेली आहे आणि त्यानंतर आता त्यांनी उच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार आता ही निवडणूक त्यानुसार आता ही निवडणूक पुन्हा एकदा वीस तारखेला होणार आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मोठं ट्विस्ट निर्माण झालेलं आहे. आता प्रचार खरं तर सिगेला पोचलेला प्रचार पूर्णपणे थांबेल, पुन्हा प्रचार सुरू होईल जो आता दहा तारखेनंतर म्हणजे दहा तारखेला अंतिम माघारी आहे, त्यानंतर अकरा तारखेला चिन्ह वाटप आहे. अकरा तारखेला चिन्ह वाटप झाल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा एकदा प्रचाराची रणधुमाळी सुरू होणार आहे. आपण जर पाहिलं तर फलटण शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये दोन ते तीन रिक्षा, चार रिक्षा, त्याचबरोबर काही चित्रफिती दाखवण्यात येत होत्या, प्रचार शिगेला पोहोचला होता. यामध्ये मात्र आता पूर्णपणे हे सगळं स्टॉप होणार आहे, काही दिवसांसाठी स्टॉप होणार आहे आणि पुन्हा ते सुरू होणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये राज्यातील मात्र ज्या काही दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा होत्या यामधल्या काही निवडणुका बिनविरोध झालेल्या आहेत, एक ते दोन ठिकाणी बिनविरोध झालेल्या आहेत पूर्ण नगर परिषदा, तर बाकीच्या मात्र जवळपास दोनशे बेचाळीस नगर परिषदांच्या निवडणुका मात्र या ठरलेल्या वेळाप्रमाणे होणार आहेत. म्हणजेच तीन डिसेंबरला त्यांचा निकाल होणार आहे, दोन डिसेंबरला या निवडणुका संपन्न होणार आहे आणि हा निकाल ला लागल्यानंतर त्याचा याच्यावरती परिणाम होणार का हे पाहणं हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण संपूर्ण राज्याचा निकाल त्या ठिकाणी तीन तारखेला होणार आहे. त्यामध्ये आता त्यावेळेस कोणत्या पक्षाला या ठिकाणी निकाल लागतोय आणि झुकतं माप मिळतंय त्याचा परिणाम या फलटण आणि महाबळेश्वरवरती होणार का हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी आता जो काही प्रचाराचा वेळ संपत आला होता त्यामध्ये मात्र आता फलटणकरांना पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात वेळ मिळाला आहे आणि त्यांना आता प्रचार करताना आणखीन त्या ठिकाणी प्रत्येक घरोघरी म्हणलं तरी जाता येणार आहे आणि आपला प्रचार त्या ठिकाणी त्यांना करता येणार आहे. यामुळे आता ही निवडणूक पुन्हा एकदा चुरशीची होणार आहे. प्रामुख्याने महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये हा कडवा संघर्ष आहे. आणि त्याचबरोबर आता नगराध्यक्षचे उमेदवारामध्ये वाढ होईल, कदाचित एका उमेदवाराची वाढ होऊ शकते आणि इतर मात्र ते आहे तेच उमेदवार राहतील. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारामध्ये दोन ऐवजी तिसरा उमेदवार या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचा संतोष बिचुकले हे त्या ठिकाणी येऊ शकतात आणि त्या त्यामुळे आणखीन त्यामध्ये वाढ होईल आणि पुन्हा एकदा प्रचार शिगेला जाईल. खरं तर हे सर्व होत असताना राजे गट शिवसेनेच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात आहे आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बंधू भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावरती उभा आहेत. राष्ट्रवादी आणि भाजप यांची युती आहे, तर इकडं शिवसेना जे मित्रपक्ष आहेत त्यांचे त्यांचे इतर मित्रपक्ष यांच्यामध्ये खरी लढत होत आहे आणि दोन महायु महायुतीमधील दोन पक्षांमधील कडवा संघर्ष फलटणला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. उशिरा होत असलेल्या या निवडणुकीचा कोणाला फायदा होईल जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंटचं या ठिकाणी स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आमचे Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.